काँग्रेसने सांगलीची जागा सोडलेली नाही, वेळ पडल्यास कोणत्याही लढाईसाठी तयार, विशाल पाटलांसाठी विश्वजीत कदम आक्रमक. SANGLI लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत निर्माण झालेला तिढा अद्याप सुटलेला नाही. ठाकरे गटाकडून बुधवारी प्रसिद्ध करण्यात आलेल्या उमेदवार यादीत सांगलीतून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा करण्यात आली होती, परंतु काँग्रेस पक्ष सांगलीची जागा ठाकरे गटासाठी सोडण्यास तयार नाही. त्यासाठी काँग्रेस नेते विश्वजीत कदम आणि इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी बुधवारी थेट दिल्लीत जाऊन पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. यावेळी विश्वजीत कदम यांनी आक्रमक भूमिका घेत सांगलीची जागा काँग्रेसचीच आहे असे ठणकावून सांगितलं. गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेसचे विशाल पाटील हे सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत होते. सांगलीचा पुढचा खासदार विशाल पाटील हेच असतील अशी खात्री अनेकांना होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी सांगलीच्या जागेसाठी परस्पर चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केली. बुधवारी ठाकरे गटाने प्रसिद्ध केलेल्या उमेदवार यादीत सांगलीच्या जागेसाठी चंद्रहार पाटील यांचे नाव होते, परंतु काँग्रेस पक्ष ही जागा सोडायला तयार नाही. उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर काँग्रेसचे प्रमुख नेते नाराज झाले. त्यांच्या या नाराजीला न जुमानता ठाकरे गटाच्या उमेदवारी यादीत सांगलीसाठी चंद्रहार पाटील यांनाच उमेदवारी दिल्यानंतर हा वाद चिघळला आहे. विश्वजीत कदम यांनी बुधवारी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी SANGLI लोकसभेच्या जागेवर काँग्रेसचाच हक्क कसा आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी म्हटलंय की मी आज दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. SANGLI हा काँग्रेस मतदान संघ आहे आणि तो काँग्रेस पक्षाला हवा आहे. या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत असं आम्ही मल्लिकार्जुन खरगे यांना सांगितलं आहे. विशाल पाटील यांची उमेदवारी मी आणि आमच्या सहकाऱ्यांनी निश्चित केली आहे. शेवटचा पर्याय म्हणून आम्ही सांगलीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार आहोत. पक्षाचा आदेश मिळाल्यानंतर आम्ही योग्य ते करू. आता SANGLI जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते विशाल पाटील आणि आम्ही सगळे मिळून पुढील निर्णय घेऊ असं विश्वजीत कदम यांनी म्हटलेलं आहे.
आणि आज SANGLI जिल्ह्यातील आम्ही काही प्रमुख नेतेगण SANGLI जिल्ह्याच्या लोकांच्या, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना घेऊन इथे मी व्यक्तिशः दोनदा आलेलो आहे. आज आम्ही SANGLI जिल्ह्यातले प्रमुख नेते आज पहिल्यांदा इथे आलेलो आहोत. आणि मुळात आम्ही अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेबांची आम्ही भेट घेतली. AICCचे ज्येष्ठ नेते आदरणीय KC Venugopal साहेबांची भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्राचे खासदार आणि ज्येष्ठ नेते आदरणीय मुकुल वासनिक साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे. जे सर्व मित्रपक्षांच्या अशी जो संवाद साधायचा आहे त्या समितीचे अध्यक्ष मुकुल वासनिक साहेबांची आम्ही भेट घेतलेली आहे.
काय त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला? खरगे साहेबांनी काय आश्वासन दिलं?
नाही,
आश्वासनापेक्षा उत्तर काय दिलं हे महत्वाचं.
मूळ प्रश्न असा आहे की आम्ही पुन्हा आज सांगलीची लोकसभेची जागा ही पारंपरिक काँग्रेस पक्षाची जागा आहे. 1947 सालापासून ते सन 2014 पर्यंत नेहमीच SANGLI जिल्ह्याने, SANGLI लोकसभा मतदारसंघाने महाराष्ट्राला व काँग्रेस पक्षाला आणि देशाच्या लोकसभेला काँग्रेस पक्षाचा खासदार दिलेला आहे. आज SANGLI लोकसभा मतदारसंघात जे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यात काँग्रेस पक्षाचे 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या गटाचे 1 आमदार असे 3 आमदार आहेत. SANGLI लोकसभा मतदारसंघाचं वातावरण हे काँग्रेस पक्षाला पोषक आहे, महाविकास आघाडीला पोषक आहे आणि अशा दृष्टीने ही जागा या ठिकाणी आज काँग्रेस पक्षाकडे राहावी. काँग्रेस पक्षाच्या वतीने मी स्वतः आणि आमच्या कार्यकर्त्यांनी विशाल पाटलांना या ठिकाणी उमेदवारी देण्याच्या बाबतीतला आम्ही आग्रहाचा हट्ट पक्षश्रेष्ठींकडे केलेला आहे आणि म्हणून हीच मागणी घेऊन आज पुनश्च आज आम्ही या ठिकाणी इथं दिल्लीमध्ये आलेलो आहोत आणि काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी आज जे काही मित्र पक्ष महाराष्ट्र आहे त्यांना विनंती करून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी ठेवावी अशी विनंती करण्याकरता इथं मी आलेलो होतो.
पण
तुम्ही आता म्हटलं पोषक वातावरण काँग्रेसला आहे, पण महाविकास आघाडीलाही म्हणताय. महाविकास आघाडीचाच उमेदवार जाहीर करण्यात आलेला आहे ठाकरे
चंद्रहार पाटील
नाही,
गटाकडून,
महाविकास आघाडीचा.
मूळ मुद्दा असा आहे की मी सांगितल्याप्रमाणे की काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी 2 विधानसभेचे आमदार आहेत, राष्ट्रवादीच्या सुमन वहिनी या आमदार आहेत आणि त्याचबरोबर विशाल पाटील गेले काही महिन्यांपासून सातत्याने आम्ही तिथे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम केलेले आहेत. कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब आले होते, जवळजवळ 40-50 हजार लोकांची, शेतकऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांचा मेळावा त्या ठिकाणी त्यांचा सत्काराचा घेतलेला होता. मध्यंतरी संवाद यात्रा आम्ही जिल्ह्यामध्ये काढली, त्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 190 ते 200 किलोमीटर मी, विक्रम सावंत, विशालदादा पाटील, पृथ्वीराज पाटील आम्ही सगळे पायी चालून सगळा तालुका आम्ही जिल्ह्यातले प्रत्येक तालुके पिंजून काढलेले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक ग्रामपंचायतींमध्ये काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, सरपंच आहेत आणि म्हणून एक मूळचा हक्क हा काँग्रेस पक्षाचा तिथे आहे, काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि ही जागा काँग्रेसकडेच असली पाहिजे, हीच आमची सुरुवातीपासून हट्ट आहे, ही विनंती आहे.
पण आता उमेदवार बदलला जाईल असं वाटतं का तुम्हाला?
नाही, उमेदवार बदलण्याच्या बाबतीमध्ये जे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज जी काही यादी जाहीर केलेली आहे त्या SANGLIचा समावेश त्यांनी केलेला आहे. महाविकास आघाडीने ही अधिकृत यादी जाहीर केलेली आहे असं मला वाटत नाही. आज मला वाटतं राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी त्याच्यावर वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी सुद्धा मनापासून त्यावर नाराजगी व्यक्त केलेली आहे, खंत व्यक्त केलेली आहे की SANGLIच्या जागेबाबतीमध्ये जेव्हा चर्चा चालू असताना ही जागा अशी एकतर्फे जाहीर करणं योग्य नाही, हे बाळासाहेब थोरात साहेबांनी आज वक्तव्य केले. त्याचबरोबर विजय वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा या बाबतीत आज त्यांच्या भावना व्यक्त केल्या की चर्चा SANGLIच्या बाबतीत अजून चालू आहे, चालू होती आणि आहे अजूनही, आणि SANGLIच्या जागेबाबतीत चर्चा चालू असताना अशा पद्धतीने एकतर्फी जागा जाहीर करणे योग्य नाही. महाविकास आघाडीच्या आणि काँग्रेस पक्षाच्या भावना आम्ही त्यांना पोहोचवलेल्या आहेत.
पण मला सांगा, तुमच्याकडे तुम्हाला कोल्हापूर दिलेली आहे, मग कोल्हापूर दिल्यानंतर SANGLI ठाकरे
यापुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
गटाकडे.
मी काल सुद्धा पुढारीच्या चॅनलवर मुलाखत दिली, प्रशांत जोशी साहेबांनी माझी मुलाखत घेतली.
मध्यंतरी सरकारनामा दिलं, मी स्पष्ट सांगितलं कोल्हापूरच्या बदल्यात SANGLI असं कधीही ठरलेलं नव्हतं आणि ते आम्हाला मान्य नाही. कोल्हापूरची जागा ही छत्रपती श्रीमंत शाहूजी महाराज हे ज्या पक्षातनं लढतील त्या पक्षाला ती जागा द्यावी असं राज्याच्या वरिष्ठ तिन्ही पक्षाच्या महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांकडे ठरलं घेतलं होतं. आणि शाहू महाराजांनी या ठिकाणी स्वतःहून हा काँग्रेस पक्ष निवडलेला आहे, त्यांचं नाव पहिल्या यादीत जाहीर झालेलं आहे, म्हणून कोल्हापूरच्या बदले SANGLIचा प्रश्न उद्भवत नाही. हातकलंगी जागा SANGLI हातकलंगे लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार होते, हातकलंगेमध्ये या ठिकाणी शिवसेनेला लढावी, महाविकास आघाडीमध्ये आदरणीय राजू शेट्टी साहेबांना घ्यावं.
आता या बाबतीत खरगेंची काही फोनवरनं चर्चा होऊ शकते का उद्धव ठाकरे यांच्यासोबत?
ते बोलतो असं काय म्हटले का तुम्हाला त्यांनी?
ती हे बघा, आता नाही, खरगे साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की या जागेबाबतीत निश्चित स्वरूपात ते पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या आमचे जे काही के.सी. वेणुगोपाल साहेब, मुकुल वासनिक, आदरणीय रमेश चेन्निथला जे असतील, बाळासाहेब थोरात, नाना पटोलेंशी बोलतील आणि शिवसेनाशी सुद्धा या बाबतीमध्ये लवकरात लवकर किंवा आजच कदाचित ते चर्चा पुन्हा करतील.
जर समजा या सगळ्या संदर्भात निर्णय
सोनिया गांधी हस्तक्षेप करतील का या सगळ्यामध्ये? सोनिया गांधी असो, राहुल गांधी हस्तक्षेप करतील का? तुम्ही त्यांची वेळ मागितली होती, वेळ मिळणार आहे का?
त्यांची भेट घेणार आहात.
नाही, एक मिनिट, आज AICCची CECची बैठक आहे. CECच्या बैठकीत मला सुद्धा दक्षिण भारताच्या 5 राज्यांची जबाबदारी दिली होती, तेलंगणा, कर्नाटका, तमिळनाडू, केरळ आणि पॉंडिचेरी. आणि या ठिकाणी मी आज तिकडे बैठकीला जाणार आहे. मी तिथे माझ्या भावना राहुलजींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आदरणीय श्रीमती सोनियाजी गांधींना सुद्धा 11 एप्रिल रोजी मी एक पत्र लिहिलेलं होतं आणि त्या पत्राची कॉपी आज मी परत खरगे साहेबांना समक्ष दिली. ते पत्र मी खरगे साहेब, मुकुल वासनिक साहेब, या ठिकाणी रमेश चेन्निथला साहेब, सगळ्यांपर्यंत, थोरात साहेब, वेणुगोपालजी यांना लेखी स्वरूपात माझ्या भावना व्यक्त केल्या. मी आज किंवा उद्या ते पत्र मीडियाला सुद्धा या ठिकाणी दाखवणार आहे आणि त्यात स्पष्ट स्वरूपात मी लिहिलंय की SANGLIचं ही जिल्हा, SANGLI मतदारसंघ हा काँग्रेसला हा या ठिकाणी आम्हाला हवाय आणि तो आम्ही लढायला सक्षम आहोत.
जर समजा ही जागा सुटली नाही आतापर्यंत,
भूमिका काय असेल? जर जागा मिळाली नाही तर भूमिका काय असेल?
नाही, मला वाटतं
तुम्ही उभे राहणार का तुमच्या वतीने?
नाही, विषय नाही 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 माझा SANGLI लोकसभा मतदारसंघाचा प्रश्न उद्भवत नाही.
तुमच्या विशाल,
विशालची उमेदवारी मी आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी निश्चित केलेली आहे, पक्षाने त्याला दुजोरा दिलेला आहे आणि एवढंच मी सांगू शकतो, जर तर मला आज चर्चा करायची नाही, आम्हाला खात्री आहे की काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाकडून ही जागा काँग्रेस पक्षाला या ठिकाणी मिळेल, दिली जाईल. आणि त्याचबरोबर शेवटचा पर्याय म्हणून जर काँग्रेस पक्षाकडून आम्ही मैत्रीपूर्ण लढत करायची असेल तर त्यालाही आम्ही तयार आहोत.
म्हणजे तुम्ही मैत्रीपूर्ण लढतीसाठी तयार आहात?
नाही, जर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी हा आदेश आम्हाला दिला तर आम्ही निश्चितपणे विशाल पाटील इथं उमेदवार माझ्या समेत उभे आहेत, आम्ही त्यालाही तयार आहोत.
SANGLIमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार?
जर काय जे ठरवतील पक्षाचा आदेश मिळाल्यानंतर जे काय योग्य असेल ते आम्ही
अपक्ष लढायची काही तयारी?
समजा आदेश मिळाला नाही तर?
निश्चितपणे करू. नाही, ती जर तरच्या चर्चा आज कशाला, ज्यावेळी जे होईल त्यावेळी आम्ही ठीक आहे, जिल्ह्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते, विशाल पाटील इथे उमेदवार आहे, आम्ही एकत्रित बसून या ठिकाणी निर्णय घेऊ.
सगळ्यात महत्त्वाचं.
Bureau report, SBN Marathi, Delhi.